मुंब्र्यात मराठी हिंदी भाषिक वाद चव्हाट्यावर आलेला आहे. मराठी तरुणालाच माफी मागायला लावलेली आहे. मराठी तरुणावरच Mumbra पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आल्याचं कळतंय. घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेली आहे. मुंब्र्यात मराठी आणि हिंदी भाषिक वाद चव्हाट्यावर आलेला पाहायला मिळतोय. मराठी का येत नाही विचारणाऱ्या तरुणालाच माफी मागायला लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मुंब्र्यात फळ विक्रेत्याला मराठी का येत नाही असं एका मराठी तरुणानं विचारलं आणि त्यावरनं वाद निर्माण झाला. त्यानंतर मराठी भाषिक तरुणावरच Mumbra पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे. हिंदी येते तर हिंदीत बोल असं म्हणत तिथल्या जमावानं तरुणाला पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय.
बंद करूंगा, मैंने ये सब बोला.
गलती क्या हुई वो बता भाई.
उससे बात कर लो.
ओ नासिर भाई, क्या गलती किया था इसने?
हाँ, मैं बोलता, ठीक है,
तू ही बोल.
बीच में कोई बोलेगा नहीं.
कोई नहीं बोलेगा.
क्या क्या बोला? जब चिल्लाएगा तो कुछ
अरे बोलना भाई, तू रिकॉर्ड हो रहा है, बोल.
उसको मैं मराठी में पूछा, ये कितने का? उसने बोला इतने इतने का. मैं बोला 10 रुपए ज्यादा हो रहे, 50. मी मराठीमध्ये बोललो, 50 रुपये.
शुभम कोळी आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. शुभम, मुंब्र्यामध्ये मराठी हिंदी भाषिक वाद चव्हाट्यावर आलेला आहे. मराठी तरुणालाच माफी मागायला लावली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. नेमकं काय घडलं?
निश्चित आपण पाहिलं तर मागील काही काळामध्ये Mumbra असेल, बरोबर घाटकोपर असेल आणि आता मुंब्रामध्ये जे आहे ते हिंदी मराठी भाषिक वाद जो आहे तो चव्हाट्यावर, मुख्य त्याच ठिकाणी हा संपूर्ण वाद झालेला आहे. एक तरुण, मराठी तरुण जो आहे तो फळं खरेदी करण्याकरिता गेला असताना त्यासोबत त्याला मराठी येत नसताना त्याला हिंदी न बोलता मराठीमध्ये बोलण्याची मागणी जी आहे ती विनवणी केल्यानंतर जे आजूबाजूचे जे फळ विक्रेते आहेत ते एकत्रित आले. त्याचबरोबर त्यामध्ये आपण पाहू शकतो शिवीगाळ देखील त्याला तिथे केलेला आहे. तर त्यानंतर त्याला भर रस्त्यामध्ये
निश्चितच संपूर्ण फळ विक्रेत्यांनी त्याला घेराव घातल्याचं देखील आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. आणि ज्या मुलानं, ज्या तरुणानं मराठीमध्ये बोला अशी विनंती केली त्याच्यावरच खरं तर हा Mumbra पोलिसांकडून आता गुन्हा दाखल करण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे आणि हा सगळा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आपण पाहतोय.
इधर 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 बोलो.
मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी? गलती क्या हुई थी?
कुछ भी गलती हो गई, मुझे माफ कर दो.
यहाँ के लोगों को मराठी बोलने पे मजबूर किया, मराठी नहीं आती तो मैंने खाना बोला, बंद करूंगा, मैंने ये सब बोला. गलती क्या हुई वो बता भाई.
उससे बात कर लो.
ओ नासिर भाई, क्या गलती किया था इसने?
हाँ, मैं बोलता, ठीक है,
तू ही बोल.
बीच में कोई बोलेगा नहीं.
कोई नहीं बोलेगा.
क्या क्या बोला? 10 जन चिल्लाएंगे तो कुछ समझ में आएगा.
अरे बोल ना भाई, तू रिकॉर्ड हो रहा है, बोल.
उसको मैं मराठी में पूछा, ये कितने का? उसने बोला इतने इतने का. मैं बोला 10 रुपये ज्यादा हो रहे, 50. मी मराठीमध्ये बोललो, 50 रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोल.
Zee 24 taas.